9 जूनची सकाळ ही मुंबईकरांच्या आयुष्यातली दुर्दैवी सकाळ होती. सोमवारी नेहमीप्रमाणे चाकरमनी आपल्या घरातनं निघाले, पण एक प्रसंग असा घडला त्यामुळे मुंबईकरांना हळहळ व्यक्त करावी लागली. मुंब्रा आणि दिवा या दोन स्थानकांदरम्यान एक रेल्वे अपघात झाला आणि या अपघातात 5 जणांचा बळी गेला. झालं असं की CSTच्या दिशेने निघालेले प्रवासी नेहमीप्रमाणे लटकत होते, कारण आपल्याकडे लोकसंख्या प्रचंड आहे, ट्रेन लिमिटेड आहेत, त्याच्यामुळे आपल्याला प्रवास करणं आणि आपल्या पोटापाण्यासाठी प्रवास करणं हे मुंबईतील चाकरमान्यांचं कामच झालेलं आहे. त्यामुळे आपल्या ऑफिसच्या ठिकाणी पोहोचणं गरजेचं होतं. त्यामुळे ते जशी ट्रेन मिळेल तसे त्या ट्रेनने ते जातात येतात आणि त्याप्रमाणेच हेही प्रवासी जात होते. आणि समोरून येणारी एक्सप्रेस त्यांना घासून गेली, म्हणजे ते रेल्वेच्या बाहेर डब्याच्या बाहेर लटकत होते आणि ती ट्रेन घासून गेल्यामुळे ते जे प्रवासी होते ते खाली पडले आणि त्यात त्यांचा दुर्दैवी अंत झाला. परंतु या घटनेमुळे मुंबईतल्या 33 वर्षापूर्वी झालेल्या एका घटनेची आठवण करून दिली. 33 वर्षापूर्वी म्हणजे 1993 साली ही घटना घडली, पण 1992 साली एक महत्त्वाची घटना मुंबई रेल्वेच्या इतिहासात घडली होती. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मुंबईच्या रेल्वेच्या डब्यांमध्ये फक्त 2 लेडीज कोच असतात, त्यामुळे महिलांची प्रचंड तारांबळ उडते किंवा महिलांना ट्रेनमध्ये जागा नसते. सो हीच गरज ओळखून पहिली जी लेडीज स्पेशल आहे ती बोरिवली टू चर्चगेटमध्ये धावली होती आणि ही 1992ची घटना आहे. आणि जी तुम्हाला मी आत्ता घटना सांगते ती 1993ची आहे, म्हणजे लेडीज स्पेशल सुरू झाली आणि त्याच्यानंतर 93मध्ये हा जो अपघात आहे तो घडलेला होता आणि हा अपघात बोरिवली आणि कांदिवलीच्या दरम्यान घडला. झालं असं की संध्याकाळी ऑफिसेस सुटले, या महिला आपल्या रेग्युलर निघाल्या, चर्चगेटवरनं लेडीज स्पेशल ट्रेन जी आहे ती सुटली आणि ती कांदिवलीला आली. आणि कांदिवलीला आल्यानंतर ऑब्व्हियसली की पुढे ती बोरिवलीला जाणार आहे. बोरिवलीच्या दिशेने ट्रेनने धाव घेतली आणि डब्यामध्ये एका स्त्रीला, एका महिलेला धूर दिसला. आता एक लक्षात घ्या की आता जून महिना चालू आहे, ही जी रेल्वेची घटना म्हणजे मुंब्रा आणि दिवा ही जी घटना घडली ती आता घडली आहे आणि ही जी तुम्हाला मी घटना घडते ही घटनासुद्धा पावसाळ्यात घडली होती. बाहेर प्रचंड धोधो करून पाऊस सुरू होता आणि विजा चमकत होत्या, त्यामुळे एका महिलेला कुठेतरी दूर दिसला आणि तिने आरडाओरड करायला सुरुवात केली की डब्याला आग लागली, डब्याला आग लागली म्हणून. आणि त्यामुळे ट्रेनच्या त्या ज्या डब्यामधनं महिलांनी पुढे जी घटना, दुर्दैवी घटना झाली त्या डब्यातल्या महिलांमध्ये गोंधळ निर्माण झाला आणि त्यांनी कसलाही विचार नाही केला किंवा कसलीच शहानिशा नाही केली. आणि ते म्हणा साहजिकच आहे की एखादी अफवा पसरली की आपला प्रचंड गोंधळ उडतो आणि त्याच गोंधळामध्ये या महिलांनी डब्यातनं उड्या बाहेर घेतल्या. आणि एक लक्षात घ्या की ती ट्रेन होती ती सुद्धा प्रचंड वेगाने बोरिवलीच्या दिशेने जात होती, त्याच्यामुळे ऑब्व्हियसली की जेव्हा तुम्ही बाहेर उडी घेणार त्यामुळे तुम्ही जखमी किंवा तुमचा त्यात मृत्यूही होऊ शकतो हे ओघाने आलंच होतं. परंतु इथे दुर्दैवी घटना अशी घडली की त्याच दरम्यान चर्चगेटच्या दिशेने विरुद्ध दिशेने जाणारी ट्रेन येत होती आणि तीही भरधाव वेगाने येत होती आणि ह्या महिलांनी ज्या वेळेला उड्या घेतल्या त्यावेळेला त्या ट्रेनच्या समोर आल्या आणि ट्रेनखाली त्यांचा दुर्दैवी अंत झाला. आणि इथे एका दुसऱ्या महिलेची गोष्ट नाही आहे, ही एकूण 50 महिला ज्या होत्या त्या ट्रेनखाली चिरडल्या गेल्या आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. आता मी आधी म्हटलं की तुम्हाला की पाऊस प्रचंड होता, त्यामुळे मदत कार्य जे आलं ना ते पोहोचायला आहे ना खूप उशीर झाला आणि त्यामुळे झालं असं की ज्या कदाचित महिला वाचू शकणार होत्या त्या वाचल्या नाहीत आणि ज्या वेळेला मदतकार्य पोहोचलं त्यावेळेला त्या शरीर म्हणजे त्या महिलांची जी मृतदेह होती, शरीर होती, ती छिन्न विच्छिन्न अवस्थेत होती. म्हणजे त्यांना मदत करणं, त्यांची ओळख पटवणं हे सुद्धा कठीण झालेलं होतं. आणि ही माहिती त्यावेळीच्या तत्कालीन एका अधिकाऱ्यांनी म्हणजे रेल्वे अधिकारी जो होता ती त्यांनी दिलेली होती. आणि त्यामुळे ती घटना त्या काळी जशी मनाला चटका लावून देणारी होती तशीच ती ह्या वेळी म्हणजे हा प्रसंग जो झालेला आहे दिवा मुंब्रा दरम्यान, त्या दरम्यानसुद्धा मनाला चटका लावून जाते किंवा त्याची आपल्याला एक कटू आठवण आपण म्हणू शकतो, ती आपल्याला एक आठवण करून देते. आता 5 किंवा 7, आता सकाळीच बातमी आली की 6 जण म्हणजे जे जखमी होते त्यातलाही एकाचा दुर्दैवी अंत झालेला आहे, त्यात 5 जणांचा बळी गेलेला आहे. त्यामुळे आपण फक्त हळहळ व्यक्त करू शकतो किंवा आपण फक्त डोळ्यात पाणी आणू शकतो आणि यापलीकडे आपण दुसरं काहीच करू शकत नाही. हेच मुंबईकर करत आलेत आणि बहुधा ते करत राहतील. या घटनेनंतर सरकारकडनं एक आपण म्हणतो ती मदत किंवा निधी जो आहे तो जखमींसाठी किंवा मृतांच्या घरच्यांसाठी जाहीर करण्यात आला आहे. पण असं आहे की एखादा निधी जाहीर केल्यानंतर त्या ज्या कुटुंबाचं जे नुकसान झालेलं आहे ते कधीच भरून निघणारं नसतं. त्याच्यामुळे ह्यासारख्या प्रसंगांवरती किंवा हे असे जे अपघात होतात त्यावरती काहीतरी ठोस पावलं जी आहेत ती उचलली जाणं गरजेची आहे.